तर हे मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं माझं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. म्हणलं तर आज सकाळी सकाळी उठून कॉलेजला निघालो, गाडी काढली वरून आणि गाडी काढल्याच्या नंतर बघितलं तर काय गाडी पंक्चर होती मागलचं टायर. तर आज आता बसनं जावं लागन म्हणलं, आता बसनं जावं लागन, दुसरा उपाय नाही सध्या तर काय. चौकात नेमकं चालू आहे आमची, थोडंफार येते ना आता ओळखीचे बी, काय विषय नाही. चौकात ह्या टायमाला सगळ्यात जास्त ट्रॅफिक आहे. तर इथं मस्त हे रोडच क्रॉस होत नाही सध्या आमचा. हे दोघं बी आहेत फर्स्ट इयरचे आमचे BCS, त्याविषयी नाही. म्हणलं का नाही कोणीतरी भेटतंय लवकरच. ए यार सर का जाऊ द्या म्हणे ह्याला, थांबू आता ह्याला, थांबू सगळ्यालाच. कोण कोण एवढं काय म्हणायचं मग आता लेट झाले म्हणून.
लेट झालं काय नाही, कॉलेजमध्ये लय बॉम्ब म्हणतात.
<laughs> काय नाही म्हणणार, आपलंच कॉलेज आहे, काही विषय नाही.
विषय नाही, असं म्हणून विषय राहिले त्यातला.
इथं आल्यास लवकर बसच येत नाही, जरी नाही ज्या नाही टायमाला त्या टायमाला बस लवकर येते आणि जेव्हा नाही पाहिजे तेव्हा येतच नाही. त्यासाठी मी सरासरी गाडीच घेऊन जातो, बसचं टेन्शनच नको. नाहीतरी आता 7:30ला बस असत एक 7:40ला, 7:40 नंतर डायरेक्ट 8 वाजता 20 मिनिटाचं घ्यायला पाहिजे, तर तिथं लेक्चर होऊन जाते एक, त्याच्यामुळं म्हणूनच मी गाडी घेऊन जातो. आणि आता काही नशीब पण म्हणल्यास ह्या महिन्यात दोनदा झाली, कसं काय झाली म्हणून तरी काही कळालंच नाही मला. तर बघावं लागून दुपारी आल्या. मस्तपैकी चौकात थांबलो होता, ऊन खात धूप खाते खाते ते नाही आलेले हे सध्या काय थांबवायचे इंतजाम दिसत नाही. CMT वाला पागल झाले वाटतं. थांबव म्हणा बराबर. इथं आमचे अजून एक नवीन मित्र भेटलेला आहे, मागूनच बसून आला. बरं आहे. एवढा एवढा मित्र पण दाखवू नको ते मरण. ते काय की हा चला आलं. मागालच उघडा म्हणा. ए आता अर्ध्याच्या वेळी मागालच उघडते म्हणलं, पण उघडलंच नाही आता. काय आता घंटाभर लागू जा, काय विषय नाही. थोडा बी दम नाही का नाही झालाय काय. मागालच उघडलं असतं किती चांगलं झालं असतं राव. एवढा घंटाभर लावला उघडायला.
वाटलं बसचा प्रवास.
बसचा प्रवास मी पण केलेला आहे, टेन्शन घेऊन. गाडी आता आज थोडासा थोडासा घरचा नाही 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 काही विषय नाही.
विजय शेठ आज पहिल्यांदा बसून आलेले,
आता चालतो एक 15 दिवस झाला असून.
पहिल्यांदा बसून आलेले, त्याच्यामुळे त्यांचा हा प्रवास हा आनंदमय झाला असेल.
हा, आनंदमयी, सुखदायक, सुखदायक.
नाही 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 तर तसं काही विषय नाही म्हणा. आपलं तुम्हाला सांगितलं सकाळी सकाळी काय झालं त्या विषय. आता चालतो 15 दिवसाखाली. म्हणलं गाडी आहे तर काय, गाडीला पेट्रोल तेवढंच लागते पाठी थांबून यायचं म्हणल्यास.
बाय आणि ते बसला पैसे बी तेवढंच लागते, 30 रुपये जायला यायला. मग बसनं तेवढं पेट्रोल जाते. ये 2 रुपयाचं किलोमीटर रुपये. मी असं कॅल्क्युलेशन लावलं होतं बरं का, झालंय बी तसं.
मग काय.
2-3 रुपये लागते, 3 रुपयाचं पेट्रोल लय झालं किलोमीटरला. तर आता जाऊया. 8:15 झाले सध्या तर. अर्धे लेक्चर संपलं तर अर्ध्याच्या वरी. अर्धे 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 जण तर इथंच आहेत कॉलेजचे असं वाटते, बसमधून उतरले आहे का. तर हे आलो कॉलेजला. आहे यार, चल ना, अर्धच होऊ दे, चल. कोण काय म्हणतंय तुला, कोण म्हणत असलं सांग, मी सांगतो.
कोणाचं लेक्चर येत होतं?
आमचं आहे लेक्चर कोणाचं तरी. तर सध्या इथं कोणी दिसत नाही म्हणून साबळे सेट, सगळे पोरं बाहेरच आहेत. जाऊ का नाही, जाय का नाही, जाय का नाही. तर सध्या सर हे शिकवित होते, आता धप्पा म्हणून टाकला, पण काही समजत नव्हतं, डोक्याच्या वरून गेलं सगळंच. खास कर तर सर्वांनाच, <laughs> कुणालाच नाही म्हणजे सर्वांनाच. कालपासून सर शिकवित आहेत SJFs method. प्रसादला, खास कर प्रसादला लय समजलंय. <laughs> दिवेश टॉपर. तर इथं आता सध्या भूमकर मॅडम आले नाहीत म्हणून मी बाहेर आलो. आता नाही त्या मॅडम आल्यात म्हणजे ढमढेरे मॅडम, मग त्यांच्या लेक्चरला बसायचं नव्हतं, म्हणजे लेक्चरच नाही उगा आता असंच आले असते. तर त्याच्यामुळे म्हणलं वर्गात बसण्यापेक्षा बाहेर आलेलंच बरं. बाहेर आपल्याला कोणी भेटतेच. जसं आता याला अनिकेत बाहेर कुठून आला काही माहित नाही, पण चमत्कार आला. आता त्याला जायचं नाही लेक्चरला, ते ते सांगायचं नसते का जायचं नाही, <laughs> जसं त्याचं कारण राहते त्याच्यामुळं. तर इकडं दहावीचे सध्या काय काय करायचं काय काय नाही ते सांगायला चालू आहे. म्हणलं ती मॅडम म्हणतात सिंपल आहे दहावी, काही विषय नाही पेपर द्यायचं. हेच म्हणते दहावी सिंपल आहे आणि हेच म्हणते अवघड आहे. आहे का नाही अवघड? अर्धे जण बाहेरच आहेत, फर्स्ट इयर वाले बाहेरच आहेत. <laughs> ही रील बघा थोडं.
आहे का कोणी वकील असा जो प्रत्येक मुलाला त्याचं हरवलेलं प्रेम जिंकून देईल?
कसले कसले रील यायला लागलेत आजकाल इंस्टाग्रामला.
बघा ना, कोणीतरी मुलांची भावना जाणून घ्या. याच परिवार मला लग्न करा, याच परिवाराबरोबर.
लय अवघड आहे. तर इथं सेकंड लेक्चर झालाय मॅडमचा आणि मॅडम ह्याला लय भारी राय दिल्या. मॅडम काय म्हणत होती, एक डबल बोल ना.
नाही बोलले शूज मग असा आवाज करा.
तसं काही नाही, त्यांना म्हणली म्हणा ज्यांचे क्लिअर आहेत त्यांना कॉप्या केल्यात आणि ज्यांचे क्लिअर नाहीत त्यांचं काही नाही, ते टॉपर आहेत.
त्यांनी क्लिअर केले पण याला कॉपीचा दोष लावलाय.
म्हणजे चव काढली एका एका प्रकारे मॅडमने चव काढली पोरायची. त्याच्यामुळेच मी बसलो नव्हतो. नको म्हणलं तसलं लेक्चर, मॅडमनं काही शिकित तर नाही, शिकणार तर नव्हत्या.
तुझी आयडी कुठे आहे? हे मॅडम आमच्या.
<laughs> तर सर शिकवणं झालं, काही समजलं नाही समजलं बाकीच्या माहिती मला थोडंफार समजलं, ते नंतर समजलं तुम्हाला काय समजलं काय नाही ते. तर बाहेर निघाले आता, ह्यांच्या नोट्स द्यायच्या राहिल्या. लेक्चर संपल्याच्या नंतर आम्ही वरच्या लेक्चरला आलो थोडं. हे थोडं लेट झाली, आम्ही लई लवकर आलतो. मी थोडं हे कुठं मिसळ पिसळ खायला गेलते म्हणा, काय सांगायचं, बिर्याणी. हे तुम्हाला होतं, मला मिसळ खायला झालो.
आणि आपले पाजी सर, पाजी सर आहे ना, मुलींना शिकवत आहे कसं बोलायचं कसं नाही, स्पीच कसं कॅम्प्युटरला घ्यायला आले ना इंटरव्ह्यू, तर त्यांना कसं द्यायचं इंटरव्ह्यू, तर ते पूर्ण शिकवत आहे पाजी.
कम्युनिकेशन. पाहू शकता सर.
मुलींचा कसं घेत आहे मुलींचा interview.
Hi everybody, I am Suyash Shingote and I have attended the GTT Foundation Vocational Job Training Program, and through this program I've learned a lot of skills, and I also learned about a lot of banking terms from Kumar.
Name is Aditya Damdre. Currently, I am studying in Sahebrao Shankarrao Dhamdhere College. I am attending a soft.
Myself Vijay Bharat Phad and I am studying in SYBBA CA from Sahebrao Shankarrao College, and suddenly past few days are very important in <laughs> my life, and suddenly college is <coughs> suddenly college have तर इथं थोडंसं मधात थांबलो. सर म्हणते व्हिडिओ काढून पाठवा इंग्लिश मधून वरी.
मधात बिरत नाही, मनात बिरत नाही, कॉलेज उरकले, मधात बिरत नाही.
माझा व्हिडिओ काढायचा एका फ्रेम मध्ये मी बोलतोय, मध्ये फ्रेम कट करून टाकली, डार्क घेतोय एक इथं आणि एक इथं.
मग आता मग काय करायचं, फ्रेम कट होते ह्याला म्हणलं कंटिन्यू एकदाच बोल.
ये तो गजब हुई गवा, ये गजब कैमरामैन है, कुछ भी कर सकता है ये.
कॅमेरामॅन, एडिटर, सगळं डेंजर कार्यक्रम.
डेंजर कार्य करता है.
एकदाच बोला म्हणलं याला सगळ्यांना, नको 10-10 बोलायलेत, एक वर्ड वाचलेत नंतर बोलायला, एक वर्ड वाचलेत बोलायलेत, एवढं एवढंसं पॅरेग्राफ तिच्यात बी 10-10 बोलायला असतंय.
याला चार्जिंग कशाने करते? हे सगळं सोडा, माझ्या चॅनल जा, माझ्या Vlog बघा, याचं नका ऐकत बसू, काय बोलत राहते.
चार्जर
ए गप.
सुयश शिंगोटे जा, मस्तपैकी Vlog येतील दोन चार चांगले, दोनच आहेत पण चांगले.
तर चला मग घरी निघूया, का मग की आता फोनमध्ये चार्जिंग राहिले फक्त आणि फक्त 2% आणि सांगता येत नाही काय होईन काय नाही. थोडंसं मी मदत काय बोललो तुम्हाला दाखवतो, शॉर्टकट दाखवीन, काय विषय नाही म्हणा. तसं मला वरून बसणं जायचंय, मला लेट होईन, अजून 2 वाजता आलेले सध्या. आई बी म्हणन एवढं लेट असतंय का. तर चला मग निघूया आता.
स्टॉप.
मी आता घरी आलो मस्तपैकी आणि जेवण केलं. जेवणामध्ये खिचडी केली होती आहे ना, साबुदाण्याची खिचडी नाही बरं, आपली खायची रेग्युलरवाली खिचडी केली होती. मग आणलं थोडंफार दही केलं, कारण की फोनमध्ये चार्जिंग नव्हती, तर त्याला चार्जिंगला लावलं. आता मस्तपैकी मी झोपतो, झोप यायला मला आता. तर झोप झाली थोडी, झोप झाल्याच्या नंतर आता जायचंय पंक्चर काढायला, कारण की नंतर भेटत नाही टाइम. रात्री व्हायला लागले थोडी थोडी थोडीशी. इकडं बघा शेट, शेट जास्तीत पोरीला बोलायला लागले ते, म्हणजे शेटचं लग्न होणार आहे घ्या समजून. लग्नाच्या टायमाच्या पहिले काय होत असते काय म्हणजे शेट तुम्हाला
हो, डायरेक्ट खाला टाक काय युट्यूबला
युट्यूबलाच टाकतोय मी काय. तर शेटला माहित नाही वाटतं अजून आम्ही युट्यूबला व्हिडिओ टाकतो.
लागला मी.
शेट तुमचा युट्यूबला व्हिडिओ जाणार आहे समजलं ना. हां तर चला मग आता खाली निघूया.
बरं, आईस्क्रीमचं काय झालं ते?
आम्ही आलतो ती आईस्क्रीम घेऊन, पण तूच नव्हता शेट. विचार माझ्या आईला विचार, आईस्क्रीम घेऊन आलतो. हा आता मग असा विषय होता की मला जेवण करायचं होतं.
नंबर हा असेल ना तुमच्याकडे.
<laughs> तुला मी घेऊन आलतो, तू नव्हतास. मी तुला काय म्हणलं होतं, हालायचं नाही हालायचं नाही, मी म्हणलं होतं ना घेऊन येतो म्हणलं आलो. आता आणतो जाऊ दे आता.
तर काय नाही बोलू ना. हा नाही बोलून
तरी तर आता सध्या टूप टाकायला लागले, कारण की टायरमध्ये लई पंक्चर झाल्यावर दिसत आहे. थोडं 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 पंक्चरची हवा निघाल्या, म्हणून आता पंक्चरमध्येच टायर हवा टाकायला लागल्या. तर इथं टाटा IPL चालू झालाय. RCBची क्राऊडचा आवाज एवढा येतोय ना, टाटा नाही VPL women's premium league.
जी हाँ, शायद उनकी Speed को बहुत अच्छे से समझ लिया था.
कसला षटकार मारलाय स्मृती मंधानानं. RCBची फॅन फॉलोईंग म्हणतात.
बहुत ही शानदार, एक के बाद एक चौका, पहले सिक्स, इसके बाद बाउंड्री.
आपली टीम आहे आपली.
स्मृति आरसीबी के लिए वो काम करती हुई जिसकी हमें उनसे उम्मीदें हैं.
तर आता टायरचं पंक्चर काढून मी आलो, म्हणजे टूप टाकून आलो आणि आलेच मामा आला की RCBची फॅन फॉलोईंग कसली आहे. तर कालपासूनच VPL चालू झाले, वुमन्स प्रीमियम लीग, आणि मॅच बघायला भरपूर मजा येत आहे. सध्या तर आपली टीम RCBच आहे, कोणची काय असणार, वुमन्स प्रीमियम लीग असो या IPL असो, कोणची बी काय असणार. तर आता म्हणजे आज चालतो मामाकडं, आता जेवून जाऊ आपण. हे जेवायला आज कालच खालती, काल आज खालती, सकाळीच खालती, काल खालती का आता खालती सकाळी लक्षात येणार माझी नाही. काल खालती भेंडीची भाजी, त्याच्यानंतर आज डायरेक्ट RCB.
हो काय भूत. तर जेवण करून झालेलं आहे मस्तपैकी. पापड, चपाती आणि भेंडीची भाजी. पापड खास कर म्हणजे पापड चपाती सोबत खायला मस्त मजा येते आणि आलेली मजा खायला मस्तपैकी. ए बारकी, ओके ओके ओके, ही बघा येडी काय करायला काय नाही. नाही.